हॅलो, नमस्कार, मी Rashmi Shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आज पूर्ण दिवस झोपून काढला, सुट्टीचा दिवस होता, आराम करावा म्हटली. आणि दुपारा लाईट आमच्याकडे ये जा ये जा करत होती, त्याच्यामुळे थोडंसं गरम पण होतं आहे, सगळ्याच गोष्टी होत होत्या, म्हणून मग मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता. डीमार्टला जायचा विचार होता, <laughs> हो की नाही आयांश? हां, डीमार्टला जायचा विचार होता, पण मी जी झोपली गाढ अशी 2-3 तास झोपली, स्वतः उद्याचा माझा दिवस पूर्ण बिघडेल. एनिवेज, आता आराम केला ते महत्त्वाचं आहे. सो आता मी पटकन जाऊन ना बासमती तांदूळ घेऊन आली, कारण सकाळी आता 9 दिवस नवरात्रीचे चालू असणार आहे, त्याच्यामुळे घरी काही वशाड वगैरे बनवणार नाही आहोत आम्ही. त्याच्यामुळे आज म्हटली चला बिर्याणी करूया, कारण खूप खूप दिवस झाले बिर्याणी नाही खाल्ली. आणि माझ्या मैत्रिणीने सोमवारी बिर्याणी आणली होती, तर मला पण ते थोडंसं क्रेविंग आली खायची. तर दीपक म्हणाला की आता मला नाईट शिफ्टला जायचं आहे, सो तू बिर्याणी बनव, तोपर्यंत थोडंसं गाडीचं काम दिलेलं आहे तर ते करू आणि मग थोडंसं बाहेर फिरायला जाऊ. आणि मग बस, बाकी काही नाही. बिर्याणी पटकन होऊन जाईल माझी, 1 तासात होऊन जाईल. आणि अंशला थोडंसं फिरवताही सुद्धा येईल, म्हणजे तसंही आम्हाला वेळ मिळत नाही, पण माझ्याकडे बघतोय मी बोलते ना, नाही तुलाही नंतर बोलायला देणार हा. सो त्याची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, तरी पण हा देणार तुला बोलायला, तब्येत ठीक नाही म्हणून, नाही तर तो इतक्यात एवढ्यात आला असता बोलायला, हॅलो करायला. सो तो गाडीचं काम करेल, तोपर्यंत मी स्वयंपाकाचं आवरून घेईल, त्याच्यानंतर आम्ही फिरायला जाऊ, कारण दीपकला पण जायचं आहे नाईट शिफ्टला. सो चला आयांश, फिरायला जायचं रिक्षानी? हा, फिरायला जायचं रिक्षानी. तर किचनचा असा अवतार आहे माझ्या. ती भांडी सकाळची घासलेली आहे, थोडी आम्ही जेवलेलो तीच भांडी आहे आणि तेवढंच बाकी आहे. तर आता देवबत्ती करते. काय झालं? झालं, चल देवबत्ती करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला. मी रिलायन्समधून घेऊन आली. हां, हे बासमती घेऊन आली. किती रुपयाला मिळाले मला? हां, 49ला मिळाले. कारण डीमार्टला जर गेली असती तर आत्ता मला स्वयंपाकाचं, डीमार्टचं सगळ्या गोष्टी माझ्या एकत्र झाल्या असत्या आणि मला पुन्हा घाई झाली असती, म्हणून मग मी हे फक्त रिलायन्सला आत्तापुरती आणून घेतलेत. थोडे तसे आहेत माझ्या डब्यामध्ये. हे माझे राशनचे तांदूळ आहेत आणि ह्यामध्ये जे आहेत ते बासमती तांदूळ. एवढेच उरलेत आता, हे मला वाटतं अर्धा किलोच असतील. हे माझे पहिले गेल्याच्या गेल्या महिन्यातले डीमार्टमधून मी आणलेले 73 रुपीज आहे. आणि आता हा जो मला भेटला आहे तो 79 रुपीजच्या हिशोबाने भेटला आहे बघा. 79 म्हणजे जवळपास 5 रुपयाचा 6 रुपयाचा फरक आहे, 5 रुपयाचा फरक आहे. सो हे डीमार्टमधून आणण्याचा हा फायदा आहे. सेम तांदूळ 5 रुपयाचा फरक आहे.
ठीक आहे, आता यातला अर्धा किलोतलं अर्धापेक्षा जास्त घेते.
ह्या येत्या 1-2 दिवसामध्ये मला डीमार्टला जायचं आहे. मी आजच जाणार होते, बट जी झोप लागली ती झोप लागली आणि मग मला उठायचा कंटाळा आला आणि मग संध्याकाळी दीपकलासुद्धा ऑफिसला जायचं होतं, मग जेवणाची तयारी, त्यामुळे मग म्हटली चला ठीक आहे डीमार्टला नको, मग मी बी रविवारी जाईन, शनिवारी किंवा रविवारी जाईन. ह्या वेळेला काही जास्त सामान घ्यायचं नाही आहे, नेमकंच मला ह्या महिन्यामध्ये यूज होईल तेवढंच घ्यायचं आहे, कारण ह्या महिन्यात प्रचंड खर्च आहे, दिवाळी आहे एंडिंगला, पगार पण होणार नाही आहेत लवकर, त्याच्यामुळे मग ह्या महिन्यातलं जी काही बचत आहे तर ती आपल्याला सामान वगैरे घेताना थोडीशी साठवायची आहे खरेदी करताना, नाही तर अगदीच काय होईल की एंडिंगला अजिबात बोलतात ना खिसा खाली असेल आणि त्यावेळेला सणवार असेल, सो त्याच्यामुळे थोडंसं ना डीमार्टचे सामान खरेदी करताना जरा विचार करून पूर्वकच करायचं आहे. तर आता मस्त चिकन हे सकाळी आणलं होतं आणि त्याला धुवून घेतलं आहे छान, हळद मीठ, आमचा घरचा मसाला, थोडासा बिर्याणी मसाला त्याच्यामध्ये एकत्र करून मी त्याला थोडंसं 15 ते 20 मिनटं, जास्त ठेवणार नाही आहे, 15 ते 20 मिनटं इनफ आहे त्यासाठी. आणि जास्त वेळ ठेवलं ना तर मला ते एकदमच ना जे पीस असतात ना ते ते खोलवर आंबट झालेले आहे, म्हणजे थोडासा वेगळा हे लागतं, त्याच्यामुळे मी फक्त 15 ते 20 मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास, त्याच्यावरती मी ठेवणार नाही आहे. आणि ते अद्रक लसूण आणि कोथिंबीर मी पेस्ट दरदरी करून ठेवलेली आहे, सो त्याला पण एकत्र एकजीव करून घेते.
सो आता मी सामान वगैरे म्हणजे जे काही मला करायचं होतं तिथे मी रेडी ठेवलेलं आहे. सो तोपर्यंत मी मला थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. मुलांचा फार गोंगाट आहे बाहेर, कारण आता पाऊस संपला, म्हणजे पाऊस ऑलमोस्ट सीझन जात आला आहे, तर मुलं बाहेर खेळत आहेत आणि 3 महिने मुलं खेळत नव्हती. सो आयांशला मी पाठवत होती, बट आयांशला थोडी तब्येत थोडीशी त्याची वीक, म्हणजे लूज लूज त्याला फील करत होतं. तर मग तो गेला त्याच्या पप्पासोबत, जिथे गाडी मी रिपेअर करायला दिलेली आहे तिथे, बोला मी तिथे जातो मामा, म्हणजे ठीक आहे चालेल. तर मला ना एवढं सगळं भरभरून तुमचं प्रेम मिळालं, तुमच्या कमेंट्समार्फत मला ना खूप जणींनी असं सांगितलं की ताई यूट्यूब चॅनल नको बंद करू, तुझे आठवड्यातून 1-2 वेळा ब्लॉग टाकलंस तरी चालेल, तुझी काळजी घे आणि तुझी जी नॅचरल ब्लॉगिंग आहे ती आम्हाला बघायला आवडते. अशा कुठच्याच यूट्यूबर जे आहेत जे नॅचरल ब्लॉगिंग दाखवणं किंवा अशा परिस्थितीतून सगळ्या मात गोष्टी करणं, तेही इंडिव्हिज्युअली सगळ्या गोष्टी मॅनेज करून करणं, हे कोणताच म्हणजे नाही कंपॅरिझन ना नको करू तू, आणि तुला सक्सेस खूप चांगलं मिळेल. आणि मला पण तेच वाटतं की 3 वर्ष लागली मला आणि एवढं मला माझं चॅनल मॉनिटाईज झालं, माझं ॲडसेन्स पिनपर्यंत मी आली, माझं काय म्हणतात ते अर्निंग पण माझं त्यात स्टार्ट झालं. सो इथपर्यंत मी स्ट्रगल केला, थोडक्याला सोडून चालणार नाही. यश बोलतात ना, जेव्हा आपण बंद हताश झालेलो असतो ना, तिथून आपली नवीन सुरुवात झालेली असते आणि तिकडनं आपलं सक्सेस सुरू झालेलं असतो. सो दीपकने पण माझा व्हिडिओ जस्ट थंबनेल बघितलं, मला म्हणतो की रेश्मा काय वेडी झालीस का बंद करायला, एवढं तुझं मेहनत वगैरे वाया चालली आहे, काय वाया जाईल वगैरे, सो नको असं करूस. तर मला पण मी म्हटली नाही मी करणार नाही आहे, एवढी मी काही लिची पची नाही आहे की लगेच हताश होऊन सगळं हे करणारी नाही. थोडासा वेळ देईन, टाईम देईन. आणि एवढ्या सगळ्या तुमच्या कमेंट्स बघून मला खूप खूप ती एनर्जी आली. मला एक दोन जणींनी, माझ्याकडे माझे नंबर्स पण आहेत, व्हॉट्सअप केलं की अगं तू नको करूस, खूप छान करतेस, थोडा वेळ घे, तब्येत वगैरे फर्स्ट आहे पण तू वेळ घे, नको सोडूस म्हणून. पण म्हटले ठीक आहे चालेल, आपण नको. एवढं सगळं प्रेम सपोर्ट तुमच्यामुळे मिळतो आहे, तर खरंच खूप भारी वाटलं. आणि खरंच हे अपुरे शब्द आहेत तुमच्यासाठी की सगळ्यांना thank you म्हणायला. आणि कंटिन्युअसली मी माझे व्लॉगिंग स्टार्ट करते, पण जेवढं जमेल तेवढं मी करते. आता सकाळपासून मी थोडाफार शूट केलं होतं, पण मला आराम पण तेवढाच महत्त्वाचा होता की जेवढं मी घरची कामं करते, बाहेर जाऊन कामं करते, सो त्याच्यामुळे. तर एनिवेज मी स्क्रीनशॉट लावेन थंबनेलवरती की एवढं सगळं भरभरून मला प्रेम तुमचं मिळालं, तर खरंच खरंच मनापासून thank you. चला आता दीपक बोलले की आपण थोडंसं राऊंड मारायला जाऊया, त्याला सुद्धा ऑफिसला जायचं. त्या अगोदर मला बिर्याणी करून घ्यायची. नवरात्राचे 9 दिवस छान जाणार आहे. थोडीशी घरामध्ये क्लिनिंग करायची, बट जसा वेळ मिळेल तसा मी करेन. सो उद्या, आता उद्यापासून घटस्थापना आहे, छान वेगळंच पॉझिटिव्ह असं वातावरण असणार आहे, सणसुदी आलेत वगैरे. सो चला.
तर जो मगाशी मी तुम्हाला तांदूळ दाखवला होता तो मी एका साईडला भिजवून ठेवलेला आहे. आणि आता ही म्हणजे जी कढई आहे खूप वर्षापासूनची आहे, 2019 की 18ला घेतली होती. तर आणि हा टोप त्यावेळेलाच घेतला होता. माझ्या संसारामध्ये ना फक्त एक किंवा दोनच कढई असेल आणि जी दुसरी कढई आहे ती तुम्हाला दाखवेन मी. आणि त्याच्यानंतर जसं जसं आपला संसार वाढतो, सगळ्या गोष्टी येतात ना, तेव्हा मग हळूहळू मी म्हणजे घरामध्ये सामान घेतलं आहे. जेव्हा आम्ही दोघंच होतो आणि एवढं काही फारसं नव्हतं त्यावेळी, आमच्यावरती थोडंसं फायनान्शियल थोडं होतंच. सो त्यावेळेला काही जास्त वगैरे घेतलं नाही. पण एक म्हणतो ना आपण, संसार आहे माझा, आपण ह्या गोष्टी घेतो, ही कडे घे, भांडी घे, ते घे भरपूर. पण मी तसं काही केलं नाही. माझं लग्नानंतर 5 वर्ष तर काही केलं नाही. आयांश बॉर्न झाला त्यावेळेला मग लॉकडाऊन होता आणि त्याच्यानंतर मी खूप काही गोष्टी केल्या आहेत, त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो अशी आहेत माझी भांडी आणि माझ्याकडे काय काय कढई आहे ते सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर आता छान एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तांदूळसुद्धा त्याच्यामध्ये मला टाकायचे आहेत, म्हणजे छान एकत्र होतील. एका साईडला पटकन फोडणी दिलेली आहे चिकनची, चिकन एका साईडला शिजेल आणि भात कसा मी भिजत घातला होता तर तो सुद्धा होईल. ह्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत आणि जो भात होता 10 मिनटात इनफ शिजतो आणि म्हणजे झोडक सगळी म्हणतात ना 80% कुक वगैरे झाला पाहिजे, तर तो पाण्यातच पूर्णपणे कुक होऊन जातो आणि छान पांढरासा शुभ्र झाला आहे, एकदम लांब असं नाही. आता बिर्याणीसाठी खूपच लांब तांदूळ लागतो, पण तुम्ही बघता एवढा इनफ आहे. तर बिर्याणीसाठी जिथे 120 रुपये किलो तांदूळ आणि इथे 79 रुपीजला खूप फरक पडतो. खूप जणी ना तांदूळ महाग असल्यामुळे ना बिर्याणी वगैरे करत नाही. मी पण पहिली तशीच करायची, पण जेव्हा मला डीमार्टमध्ये हा तांदूळ मिळाला ना तेव्हापासून मग मी करते, असं काही नाही. कधी कधी मग ना कोलम तांदूळमधून पण पहिली करायची, कारण तेव्हा कोलम तांदूळ 60 रुपयाला होता आणि हे खूपच महाग असायचे, एवढं थोडी परवडणार आपल्याला बाबा. सो आणि कधी पाहुणे वगैरे असेल ना तरच मी ही बासमती तांदूळ करायची. मी एकदा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी माझी बिर्याणी साध्या तांदूळपासून करते. तर आता छान चिकन पण शिजलं होतं आणि त्याच्यामध्ये मी राईस टाकून ठेवला होता. आणि छान बघताय, माझं किचन मस्त क्लीन करून ठेवलं आहे. दीपकचा फोन मला आत्ता नुकताच येईलच, मला माहिती आहे, कारण त्याने मला अंदाज दिला होता की रेश्मा, एक अर्धा 45 मिनिट्स नंतर मी येईन गाडीचं काम झाल्याच्यानंतर, त्याच्यामुळे तू पटापट आवरून घे. सो मस्त असं माझं बिर्याणीचं लेअर लावून झालं होतं. आणि फायनली हो, हे गिट्सचं जे तूप आहे ना, खूपच छान आहे, खूपच म्हणजे खूप छान चवदार आहे. सो मे बी आता नेक्स्ट टाईम मी हेच घेईन जर डीमार्टमध्ये अवेलेबल असेल तर, कारण पहिल्यांदाच मला डीमार्टला दिसलं होतं. सो मस्त आता त्याच्यावरती तूप लावून घेते आणि छान मस्त दम करायला ठेवून देते.
माझं किचनचं पण सगळं आवरलं आहे, भांडीसुद्धा घासून घेतली आहेत आणि 10 मिनटापूर्वी मी बिर्याणी दम करण्यासाठी सुद्धा ठेवली होती. बस आता आयांशला आल्यावरती त्याचा भात पण नरम करायला ठेवला आणि छान त्याला खिचडी बनवून देईन. तर दीपकचा आता मला फोन आला होता की रेश्मा, गाडीचं काम झालं आहे, चल तू आता येतेस का, थोडंसं राऊंड मारू, आयांशला आपण फिरवू. आणि आयांशकडे खूप कमी खेळणी आहेत, खूप कमी तोडफोड करतो. पण आता विचार करते की ह्या महिन्यात त्याच्यासाठी थोड्या थोड्या गोष्टी सरप्राईज काहीतरी घ्यायचा विचार आहे, प्लॅनिंग, कारण ह्या महिन्यात माझा आयांशचा वाढदिवस आहे. सो त्याला थोडं बाकीच्या मुलांकडे खेळणी आहे, त्याच्याकडे खूप कमी आहेत, असतील तर तोड देतो आम्ही, पण तो लगेच तोडून मोकळा होतो, त्याच्यामुळे अजून काय आणायची इच्छा होत नाही. आणि तो आता पूर्ण दिवस बिझी असतो, सकाळचं स्कूलला, नंतर डे केअरला, नंतर झोपणं आणि त्याच्यानंतर मी आल्याच्यानंतर पूर्ण बिल्डिंगमध्ये खेळत असतो. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की तेवढं फिजिकली खेळेल, ॲक्टिव्ह होईल, बॅट बॉल खेळतो किंवा खालती बिल्डिंगच्या खालीसुद्धा खेळत असतो. सो ते बेटर आहे. ते उगाचच कुठला तरी गेम आणून त्याच्यात असं रमत बसायचं ते बरोबर वाटत नाही. तर एनिवेज, तर बघू, जर चांगलं कुठलं तरी टॉईज मिळालं तर मी घेईन. सो आता 5 मिनिटांनी मी निघेन.
हा आमचा बोका बघा, ह्याला किती स्टायलिश राहायला लागतं. एवढी गरमी, आता ऑक्टोबरचं हीट सुरू झालेलं आहे, तरी ह्याला हे येलो कलरचं हवंच हवं असतं आणि फुल हवं असतं. जसं दीपक फुल कपडे घालतो ना, तसं त्याला दीपकला घालण्याचं रिझन पण आहे, कारण तो दिवस पूर्ण ट्रॅव्हलिंग करत असतो, त्याच्यामुळे मग त्याला ते फुल असं जॅगरी वगैरे असतात ना मोठे असे घालून, तर तेच तो घालत असतो. सो दीपक तिथे पेट्रोल भरायला गेला होता आणि मी आयंशला म्हणते, आयंश, तुला स्कूटी पाहिजे का, तुला काय पाहिजे? तर मला म्हणतो की मम्मा, मला पोलीस कार पाहिजे. सो पोलीस कार विचारली तर तीच 350 रुपयाची होती. मी कपाळाला हात घेतला, म्हटली आयांश नको, हे फार महाग आहे. तर म्हणतो मग मला मला रिक्षा पाहिजे. म्हटली रिक्षा बरीच घेतली आहेस. मग मी त्या भैयाला म्हटली की दादा, असे ऐसा कुठसा कौन सा खिलौना है जो कार है बट वो थोड़ा कम रहेगा, कार नहीं चाहिए, थोड़ा वे अलग से चाहिए करके. तर तो बोला थार आहे, तर ती 200 रुपयाला आहे. म्हटली 200 नको, 180 घे. म्हणून मी माझी कुठे ना कुठेतरी बोलतात ना बार्गेनिंग करायची सवय किंवा कमी करायची सवय. आणि आयंशला आणि ती लोकं फार चॅप्टर असतात ना दुकानवाले, की मुलांना ह्या गोष्टी आवडतात ना आणि मग त्या थोड्या कमी पण करत नाही, कारण त्यांना माहिती आहे हे मुलांना आवडतात आणि मुलं हट्टपणा करतात आणि घेतल्याशिवाय राहत नाही. तर त्यांना मी म्हणाली होती की 20 रुपया तरी कम करो करके, तर म्हणाले ठीक आहे. सो आयंशला ही मस्त अशी थार, मला पण आता हल्लेली थार फार बघायला, कारण मला आवडते आता बाकीच्या कारपेक्षा नाही थार बघायला. एकदा दोनदा मी रस्त्यावर पण बघितली होती, काय त्याचा अवधा असतो, मस्त वाटत होती. पहिली मला वेगळाच दुसरा छान वाटायचा, पण आता ही आवडते. तर दीपक पेट्रोल वगैरे भरून आला आणि दीपकला म्हटली 200 रुपयाची होती. तो काय रेश्मा कशाला घेतेस? म्हणलं ठीक आहे, आपलं मुलं आहे, जाऊ दे, खेळू दे त्याचं, मग त्यांचं हे नको करायला त्यांना. आणि आयुष फार आमचा खूप सपोर्टिव्ह, आम्ही एकमेकांना सपोर्टिव्हपेक्षा आयांश आम्हाला सपोर्टिव्ह ना, हे फार महत्त्वाचं आहे. सो दीपकला देते ते बिर्याणी, आता सगळं आवरून घेते.
सो दीपकला आता मी तर दीपकला इथे वाढून ठेवलं आहे, तो जेवेल आणि आता ऑफिसला जाईल. आयांश खेळतो बाहेर त्याच्या फ्रेंडसोबत. सो आयांशला एक छोटीशी थार घेतली. खूप मुलांचे खेळणी खूप महाग मिळतात, पण ठीक आहे, त्याला आवडते. आणि तो बोला अगोदर बोलला होता पोलीस कार पाहिजे मम्मा, तर म्हटले ठीक आहे कुठली तरी कार घेऊया. तर आता मी पण छान मस्त बिर्याणी खाणार आहे. खूप टायमानंतर खाल्ली आहे मी, म्हणजे बनवली आहे, त्याच्यामुळे मी निवांत बसून खाणार, बिग बॉस बघणार आहे. आणि एवढ्या सीझनला मी बिग बॉस रिलेटेड काही बोलीच नाही, पण एक दोन दिवसामध्ये मी बोलेन, कारण मी पण मध्ये बघितलेच नाही बिग बॉस. पण आता मला थोडं इंटरेस्टिंग वाटते बघावं असं, कारण माझी तिथे आवडती एक इन्फ्लुएन्सर आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतं, तिला बघण्यासाठी आवडतं. वेळ भेटला तर बघते, नाही तर नाही बघत. सो एक छोटा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. होप तुम्हाला तो आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, भरभरून शेअर करा आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट मला असू दे. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.